आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महत्त्वाचा आहे. थकीत देयकाच्या अनुषंगाने माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाच्या काही महत्त्वाच्या सूचना या पत्राच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पत्र आहे 7 ऑक्टोबर 2024. माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी, माननीय शिक्षण निरीक्षक आणि माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांना पाठविलेलं हे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं पत्र आहे. पत्राचा विषय आहे शालार्थ प्रणालीमध्ये थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यास मुदतवाढ देणेबाबत आणि दोन संदर्भ या ठिकाणी दिसत आहेत, 11/9/2024 आणि 25/9/2024 असे हे दोन संदर्भ आहे. आता या ठिकाणी थकीत देयकाला अनुसरून कोणत्या सूचना या पत्रात आहेत त्या आता आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयी संदर्भ क्रमांक 1 अन्वये सन 2024-2025 या आर्थिक वर्षातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक 25/9/2024 पर्यंत मुदत देण्यात आलेली होती. तसेच संदर्भ क्रमांक 2 अन्वये शाळांना थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक 5/10/2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. तथापि अद्यापही काही शाळेतील कर्मचाऱ्यांचे थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यात आलेले नाही. त्यामुळे वेतन पथक माध्यमिक कार्यालयाकडून थकीत देयके ऑनलाईन सादर करण्याबाबत मुदतवाढ देण्याबाबत विनंती केलेली आहे. उक्त प्रकरणी क्षेत्रीय कार्यालयाकडून करण्यात आलेली मागणी तसेच शालार्थ प्रणालीमध्ये आलेल्या तांत्रिक अडचणींचा विचार करता DDO 1 मुख्याध्यापक स्तरावरून थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक 15/10/2024 अखेर अंतिम मुदत राहील. त्यानंतर सन 2024-2025 या आर्थिक वर्षासाठी थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी मुदतवाढ देण्यात येणार नाही याची नोंद घ्यावी.
याबाबत संबंधित शाळांना आपल्या स्तरावरून स्पष्ट सूचना देण्यात याव्यात. तसेच ऑनलाईन प्राप्त थकीत देयके शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद, अधीक्षक वेतन पथक माध्यमिक सर्व यांनी शासन निकषानुसार पडताळणी करून विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे ऑनलाईन फॉरवर्ड करावे. तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी त्यांच्याकडे ऑनलाईन प्राप्त थकीत देयके शासन निकषानुसार तपासून पडताळणी करून पात्र थकीत देयके संचालनालयाकडे ऑनलाईन फॉरवर्ड करण्याची कार्यवाही करावी, असे माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. थकीत देयकाच्या अनुषंगाने 15/10/2024 अखेर अंतिम मुदत ही देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी हे महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.